बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं शिष्टमंडळ संध्याकाळी 5 वाजता मुंबईला येत आहे. हे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करणार आहे. तर छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ चर्चा करणार असल्याचं कळतंय. सरकारचं शिष्टमंडळ वडीगोद्रीत दाखल झालं तेव्हा हाकेंच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. या घोषणाबाजीत मुख्यमंत्र्यांनी उपोषणस्थळी यावं अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केली आहे. दरम्यान गिरीश महाजन यांनी उपोषण स्थळावरून मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि त्यानंतरच हाके आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा झाली आहे आणि त्यानंतर हाकेंचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक करणार असल्याचं ठरलं आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं शिष्टमंडळ संध्याकाळी 5 वाजता मुंबईला येत आहे आणि हेच शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहे. छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ चर्चा करेल. दरम्यान लक्ष्मण हाकेंची मुख्यमंत्र्यांसोबत नेमकी काय चर्चा झाली आहे या संदर्भात हाकेंसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, ती आपण पाहूयात.
ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या 9 दिवसापासून आपण बघू शकतो की या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. आताच या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ येऊन गेलेलं आहे. त्याच शिष्टमंडळाबाबत लक्ष्मण हाके यांची चर्चा झालेली आहे, त्याविषयी आपण जाणून घेऊ. मला काय सांगाल सर की आता शिष्टमंडळ येऊन गेलेलं आहे, तुमच्या मागण्याबाबत त्यांच्यासोबत काय चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा तुमची चर्चा झालेली आहे, तुमच्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलंय?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी आमचं तिकडं शिष्टमंडळ पाठवण्यासंदर्भात एकमत झालेलं आहे आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते आज वरिष्ठ नेत्यांचं शिष्टमंडळ जाईल.
मुख्यमंत्र्याशी तुमची चर्चा झाली, नेमकी काय चर्चा झाली, काय मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
शिष्टमंडळाशी चर्चा करण्याचं आणि मागण्यावरती विचार करण्याचं आश्वासन दिलं.
तुमचं एक शिष्टमंडळ तुम्ही पाठवणार आहात, त्या शिष्टमंडळामध्ये नेमकं कोण असणार आहे, किती वाजता तुमची मुख्यमंत्र्याशी बैठक होणार आहे आणि काय चर्चा असणार आहे?
माननीय भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, त्याचबरोबर आमचे पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, आमचे प्रकाश शेंडगे असतील, ही सगळी मंडळी आणि अजून काही इथली लोकांची मंडळी, असं एक 10, 12, 13 लोकांचं शिष्टमंडळ जाऊ शकतं.
जर सरकारनं जर आज निर्णय घेतला तर तुमचं काय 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 असेल, पुढचं पाऊल काय असेल?
सकारात्मक निर्णय घेतला तर उपोषण सोडू.
नकारात्मक निर्णय असेल तर आमचं आंदोलन चालूच राहील.
कार्यकर्त्याकडून शिष्टमंडळात भुजबळ साहेब आणि प्रकाश शेंडगे यांची सुद्धा मागणी केलेली आहे. तर या शिष्टमंडळ ते दोन
जातील, जातील, तेही जातील. मी नावं घेतलीत ना, विरोधी पक्षनेते जातील, पंकजाताई जातील, धनुभाऊ जातील, हे सगळी मंडळी जातील, मी नावं घेतली.
आपण बघू शकतो की हे आपल्यासोबत लक्ष्मण हाके होते की त्यांची शिष्टमंडळासोबत चर्चा झालेली आहे. आज 5 वाजता झालेल्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी शिष्टमंडळामध्ये आपण बघू शकतो की छगन भुजबळ, पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर प्रकाश शेंडगे यांचाही समावेश असणार आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार ही असणार असल्याची माहिती लक्ष्मण हाके यांनी NDTVशी बोलताना दिलेली आहे. Laxman Solanke, NDTV news, Wadigodri.